किराडपुरा रहेमानिया कॉलनी भागातील काही गल्ल्यांमध्ये काही महिन्यांपासून अपुरा पाणी पुरवठा होत आहे. मंगळवारपासून रमजान महिन्याला सुरुवात होत असताना नागरिकांनी मनपावर यावेळी हंडा मोर्चा काढला आहे. किराडपुरा भागातील नागरिक सकाळी 11:30 वाजता मनपा कार्यालयासमोर हंडे घेऊन दाखल झाले. अगोदर मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार निदर्शन करण्यात आले. शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन प्रशासनाला सादर केले. निवेदनात म्हटले आहे की दरवर्षी किराडपुरा आणि आसपासच्या वसाहतींना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. सध्या हा त्रास अधिक वाढला आहे. या भागात गल्ली क्रमांक 6, 4, 11 आणि 12 येथे अजिबात पाणीपुरवठा होत नाही. कपडेवाले गल्लीमध्ये तशी समस्या आहे. या भागात मरीमाता येथून पाणीपुरवठा होतो. या जलकुंभाची उंची कमी आहे. उंची वाढली तर नागरिकांना जास्त दाबाने पाणीपुरवठा होईल. आसिफिया कॉलनी वार्ड क्रमांक 20 मध्ये पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. मनपाच्या प्रशासकांनी लक्ष घालावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या हंडा मोर्चाचे आयोजन एमआयएमचे इसाक हाजी यांनी केले. यावेळी माजी गटनेते नासेर सिद्दीकी, जिल्हाध्यक्ष समीर बिल्डर, शहराध्यक्ष शारेक नक्षबंदी, मोनिका मोरे, मीर हिद्दत अली, नुसरत खान, जकीउद्दीन सिद्दीकी, संतोष वाघमारे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
ये तो बहुत अच्छा, बहुत
ये ओरिजिनल mahrathi news.
बोला.
कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही?